हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशात सगळ्या जणी? आजचा वार आहे बुधवार आणि एक सांगू, आज ना शिवजयंती आहे. पहिला शिवजयंतीच्या भरभरून शुभेच्छा. आणि त्यामुळं आर्यनला सुट्टी आहे. मी ना काल ऑर्डर केलेलं होतं. हे खोलल्यानंतर बघितल्यानंतर तुमच्या दादाला असं वाटलं की जणू काही मी लाखाची खरेदी केली आहे. तुमच्या दादा लागले ओरडायला, हे कशाला ऑर्डर केलं काय, त्यांना काहीच माहीत नव्हतं. याचा फायदा सांगते मी. ज्यावेळेला आपण दिवा लावतो, मिळतात बघा छोटेसे, आपण दीपावलीला आणतो, ते जर दिवे याच्यामध्ये लावून जर ठेवले, हे जे कोपरे आहेत ना किंवा ह्या बहुतेक स्टोनमधूनच काहीतरी असा वेगळा प्रकाश पडतो. मी लावून वगैरे तुम्हाला दाखवेन, खूप छान आहे. 152 रुपयाला मला हे मिळालेलं आहे. सो आता आज स्वयंपाकाला काही गडबड नाहीये, कारण डब्याचं काहीही टेन्शन नाहीये. तुमच्या दादाच्या सध्या हातातलं काम जे आहे, जे काम असतं ते आता संपलंय. दुसरं काम आहे ते येईपर्यंत, त्याचं मटेरियल येईपर्यंत 4-5 दिवस त्यांना सुट्ट्या ह्या पडतातच. त्यांचं रेग्युलर ठरलेलं असतं की कोटेशन देणं, पुन्हा ते मटेरियल येणं, मग ते जाणं. त्यामुळे आता 4-5 दिवस त्यांचं पण डब्याचं काही मला टेन्शन नाही. आणि आज जेवणाची सुरुवात लेट झाली तरी पण चालेल.
तर मला ना कमेंट होत्या, ज्या दिवशी भोपळ्याच्या बिया लावल्या त्या दिवशी प्रचंड कमेंट आल्या. आणि आईनं तो व्हिडिओ, आई चिंचणीला गेलेली होती 2 दिवस, त्यामुळे तिला व्हिडिओ बघता आला नाही. तिनं आल्यानंतर व्हिडिओ बघितल्यानंतर फोन करून सांगितलं की भोपळा जो आहे त्याचा वेल असू दे काही असू दे, तो घरावर सुद्धा चढवायचा नाही. आणि तुम्ही तर डायरेक्टली <laughs> जे लावायचं ते वर टेरेसला लावले, असं कसं तुम्हाला काय माहीत नाही का, पहिला ते काढून टाका. तुमच्या पण कमेंट आल्या, तिचं पण बोलणं आलं.
आधी ठरलेलं मी की भजी बनवायचे, पण आता घरातले असे म्हणत आहेत तुमचे दादा ते की मंचुरी बनव, त्यांना थोडंसं वेगळं खायला मिळेल. ठीक आहे, एकदम बारीक जसं आपण चिरून घेतो ना तसं पाहिजे असेल तर हे जे आहे ते हे वापरायचं. हे रेग्युलर सगळ्या भाज्यांना वापरायचं, कुठल्याही पालेभाज्या असू दे किंवा फळभाज्या असू दे, तुम्हाला चिरून पाहिजे असेल ना तर हे वापरायचं. याला खूप धार आहे, मला आणल्या दिवशीच हे कापलेलं होतं.
हा फूड प्रोसेसर मी ऑनलाईन घेतलेला नाही, मला लिंक बऱ्याच मागण्यात आल्या तर नाही. हा लोकलमध्ये जाऊन रिलायन्स मॉल म्हणून कोल्हापूरमध्ये एक मॉल आहे मोठा, त्या मॉलमधून आम्ही घेतलेलं होतं. बाकीच्या मॉलमध्ये आम्हाला मिळालं नाही, पण रिलायन्स मॉल खूप मोठा मॉल आहे, तिथं इलेक्ट्रॉनिक सगळ्या वस्तू मिळतात.
तर माझ्या किचनमध्ये एक नवीन, त्याचं बेनिफिट खूप छान आहे. तुम्हाला एक खूप साऱ्या जणींना याचा उपयोग होऊ शकतो आणि त्याचा मी रिव्ह्यू देत आहे तुम्हाला. मला हे आलेलं आहे अगारो ब्रँड करून. हे बघायला गेलं याची डिझाईन म्हणा, याचा कलर म्हणा, खूप खूप सुंदर आहे. आणि याच्यामध्ये बनणारे जर पदार्थ जर असतील तर त्याची लिस्ट तर खूप मोठी आहे. अजून एक तुम्हाला गोष्ट मला सांगायची होती की जे हॉस्टेलला राहतात किंवा ज्या कोणी मुली अशा आहेत की जिथं ना त्यांना बाहेरचं जेवण थोडंफार नको वाटतं. मग एखादा डबा जर घेतला तर कधी तर वाटतं ना एखादा डबा स्वतः बनवून खाल्लेला बरा, किंवा अशा खूप साऱ्या समस्या असतात. किंवा बरेच जण फॅमिली सोडून खूप सारे म्हणजे ह्याच्यात लांब राहतात, तिथं गॅस सिलेंडर शेगडी तर आपण घेऊन जाऊ शकत नाही. तिथं हे एवढं जरी घेतलं तर याच्यामध्ये आपण खूप साऱ्या रेसिपी बनवू शकतो, खाऊ शकतो. याचा रिव्ह्यू जो आहे तो मी तुम्हाला देईन. जास्त भांड्यांचं पण टेन्शन नाही. मला हे आवडलं म्हणजे काय सांगते, जास्त भांड्यांची किचकिच नाहीये. म्हणजे आपण एक रेसिपी बनवायला गेलो तर 10 भांडी निघतात, पण याच्यामध्ये एकच भांड आहे. एक रेसिपी बनवा, काढा, क्लीन करा. क्लीन करणे खूप सोपं आहे. हे बघू शकता, हे सेपरेट राहते, फक्त आपल्याला हे घ्यायचं आहे. इकडे मात्र कुठं पाणी लागू द्यायचं नाही.
याचं नाव आहे Agaro multi cook kettle with steamer. खूप छान आहे. 1.2 लिटर कपॅसिटीचा आहे. वापरायला सुद्धा खूप म्हणजे खूप सोपं आहे. आपल्या किचन ओट्यावरती खूप कमी जागेमध्ये हे बसतं, त्यामुळे दिसायलाही सुंदर दिसत आहे. ह्याची बॉडी जी आहे ती डबल लेअरमध्ये आहे. तसेच ह्याचा कलर देखील खूप छान आणि आकर्षक आहे. याचे झाकण हे पारदर्शक आणि खूप छान आहे. केटल आतून खूप मोठी आहे. आतील बाजू जी आहे ती स्टेनलेस स्टीलची आहे, त्यामुळे स्वच्छता करायला देखील खूप इझी आहे. याची साईज मोठी असल्यामुळे आपण 5 ते 6 लोकांसाठी भात वगैरे किंवा करी आरामात बनवू शकतो. खूप छान केटल आहे. हिला एक स्विच देखील आहे. याचा वापर करून आपण ऑन ऑफ करू शकतो. तसेच आपण स्विचचा वापर करून लो टेम्परेचर, हाय टेम्परेचर जो काही जेवण आहे तो आपल्या हिशोबाने आपण बनवू शकतो. ही जी केटल आहे मल्टी कुक आहे. याची 360 अंश degree C well detachable power base आहे आणि दिसायला देखील खूप सुंदर आहे. जेव्हा अशा पद्धतीने यावर आपण केटल ठेवतो, याच्यामध्ये आपल्याला स्टेनलेसचे एक ग्रिल देखील मिळते. यामध्ये प्लास्टिकचा बाऊल देखील मिळतो, आपण सर्व्हिसिंगसाठी वापरू शकतो. तसेच या केटलबरोबर अंडी उकडण्यासाठी एक स्टँडसुद्धा मिळते, ज्यात आपण अंडी ठेवून खूप छान पद्धतीने बॉईल करू शकतो. त्याचबरोबर आणखी एक आपल्याला स्टीमिंग पॉट देखील मिळतो. हा पॉट देखील स्टेनलेस स्टीलचा आहे. यामध्ये आपण छान प्रकारे मोमोज, उकडीचे पदार्थ किंवा मोदक असू दे किंवा सर्व प्रकारच्या वड्या देखील करू शकतो. सोबतच छान पद्धतीनं स्टीम करू शकतो. जर आपल्याला काही स्टीम करायचं असेल तर आपल्याला अशा प्रकारे ठेवून करायचं आहे. खूप छान पद्धतीने यावर फिट होतं. तसेच याबरोबर एक मॅन्युअल देखील येतं, त्याच्यामध्ये बघून आपण हे सगळं करू शकतो. जेव्हाही केटल आपण ऑन करतो ना, तर त्याच्यामध्ये ना एक लाईट जी आहे ती लागते, म्हणजे कळतं आपल्याला की बाबा हां हे चालू झालेलं आहे. असो, तुम्ही जसं पाहिलं की मी दूध पण जे आहे ते उकळून घेतलं, म्हणजे दूध उकळायला सुद्धा बेस्ट आहे. सोबतच अंडी जी आहे ती शेरूसाठी मी बॉईल करून घेतली आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून आमच्यासाठी पनीर राईस जो आहे तो बनवत आहे. बघा, एक एवढीशी केटल, याच्यामध्येच किती साऱ्या रेसिपी बनतात. आता मी काय केले, जिरं मोहरीची फोडणी, खडे मसाले टाकलेले आहेत, थोडंसं पनीर, बटाटा, हिरवी मिरची एवढं घातलेलं आहे. आपले सगळे घरगुती मसाले ॲड केलेले आहेत. आणि कसं आहे ना, टेम्परेचर एक म्हणजे मला ह्याची गोष्ट आवडली की हाय टेम्परेचर झालं तर त्याला ऑटोमॅटिक असं आहे की ते मनाने तिथं बंद पण होतं, म्हणजे स्टॉप पण होतं. आपल्याला कुठलंही चालू बंद करायची गरज नाही, ते त्याच्या हिशोबानं चालू होतं त्याच्या हिशोबानं बंद होतं. असो, चांगल्या पद्धतीचा मी जो राईस आहे तो बनवला. आणि ही जी अंडी आहेत ती कशी उकडलीत बघा. आपली नॉर्मली आपण पातेल्यामध्ये अंडी घालतो ना, ती एका साईडनं तशीच राहतात, एका साईडनं उकडलेले असतात. पण हे अक्षरशः प्रेशर कुकरपेक्षाही खूप छान अंडी उकडून झालेले आहेत. आणि भात जो आहे, पनीर भात जो आहे तो बनवलेला आहे. भात झाला आहे, आता आम्हाला जसा आवडतो तशा हिशोबाने मी ठेवलेला आहे. तुम्हाला याच्यातलं पाणी जर कमी पाहिजे असेल तर तुम्ही त्या हिशोबानं ठेवू शकता. आहे का नाही खूप बेस्ट प्रोडक्ट हे. सगळ्या रेसिपी छान झाल्या, पण आता हे भांडं आपण कसं क्लीन करू शकतो, एकदम सोपं आहे. बघू शकता मी पाणी घेतलेलं आहे. बेसिंग खाली डायरेक्टली आपल्याला नळ चालू करून धुवायचं नाही, कारण त्याची जी बॉडी आहे किंवा जे बटन आहे किंवा ज्याच्यावर आपण ठेवतो ना कॉईलवरती, त्यालासुद्धा आपल्याला पाणी लागू द्यायचं नाही. जसं आपण इलेक्ट्रिक केटल क्लीन करतो ना तशाच पद्धतीनं हलक्या हातानं. स्टील एकदम बेस्ट आहे, त्यामुळे तुम्ही जरा जरी चोथा वापरला तरी क्लीन होऊन जातं. स्वच्छ झाल्यानंतर एका कपड्याने पुसून घ्यायचा. मी सगळी भांडी जी आहे ती व्यवस्थित पुसून घेतली. आता हे वापरायला आपल्याला एकदम सोपं आहे. अशाच पद्धतीनं क्लिनिंग करायचं आहे, कारण इलेक्ट्रिक आहे त्यामुळे.
जर हे प्रोडक्ट तुम्हाला आवडलं असेल आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर कुठून तुम्ही घेऊ शकता, तर याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही ह्या प्रोडक्टवरती जाल आणि तुम्ही खरेदी करू शकता.
चला आता मी चालले आहे टेरेसला, कारण बरोबर 7ला आमच्या बाळांचं टायमिंग होतं दूध प्यायचं. येते आणि मग त्याच्यानंतर मंचुरियन. आता हे सगळं बारीक करून ठेवलंय, त्याला कधीही करू शकतो. पाणी सुटणार थोडंसं, कारण कोबी चिरून ठेवलाय की पाणी सुटते. मग आल्या आल्या करायचं होते काय होते बघते, नंतर मग चहा घेते.
या रे या रे या रे या रे या रे या रे या रे.
आज सकाळी एवढं धुकं पडलेलं होतं. आणि एक म्हणजे गंमत सांगते की आजोबा ना आज जवळजवळ 8:30 8:45ला उठले. कारण का आजोबा सागरच्या घरात वरती झोपतात, वरचा मजला आहे ना तिथे झोपतात. आणि खिडकीतनं ऊन जे आहे ते थोडंसं त्यांना जाणवायला लागले की ते उठतात सकाळचं कोळं कोळं. आज धुकं पडल्यामुळे त्यांना वाटलं की अजून ऊन पडलेलं नाही, उजडलेलंच नाही आहे, त्यामुळे निवांत झोपलेले होते. निवांत उठले. एवढं धुक्याचं प्रमाण आहे. हे धुक्याचं प्रमाण आम्हाला इथं आल्यापासून बघायला मिळतं.
तुमच्या जशा कमेंट होत्या त्यानुसार ना मी आंबील बनवत आहे.
कोणाला पाहिजे छान छान? यू.
कुणाला पाहिजे छान छान? आम्हाला पाहिजे. ते टाकून ठेवणार आहे मी तिथं. भैया ही काढ साईडला. हे ना फुलं मी देवाला वापरत नाही, हे अशा पद्धत. हा ही काढ, तर दाखवते. साईडला घे ना पूर्ण. तर हे बघा, हे ना मी त्याच्यासाठीच करून ठेवलेलं आहे. ही वरणी हिचं टोपण फुटलं.
अगं पाणी घाल की.
हा?
पाणी घाल की.
आहे ना पाणी? ऐ रिकामच आहे काय?
मग
टोपण तुटलं. मग आता टोपण तुटलं काय करायचं? ही वरणी माझी कस्टर्ड पावडरची होती काचेची. हे बघा, हे अरुण वाट लावली, टोपणाला होल पाडून पाडून काय केलं. ही बॉटल तेलाची होती, तिचं चिवणं हरवलं. जरा कट कर खाल ना.
राहू दे. अशी छान वाटतात फुलं. तिकडे हॉलमध्ये ठेवलं असतं कारण लय आमचा दिवसभर धांगडधिंगा असतोय, पोरं वगैरे त्या कधी खळका पडेल सांगता येत नाही. माझ्यापाशी नशीब ते किती दिवस टिकेल सांगता येत नाहीये, म्हणून आपलं असं ठेवून दिले ना की जिथं माझा हातच लागणार नाही.
मी इथं ना तुम्हाला माझ्याकडे दोन असणाऱ्या उकळी जे आहे ते दाखवत आहे ना. हां, परवाच्या व्हिडिओज म्हणजे कमेंटसाठी मनापासून आभारी की उकळी जी आहे ती पालती घालू नको, माझ्या पालती असायच्या, तुम्ही सांगितल्यापासून मी सरळ ठेवायला चालू केले. स्टीलची जी आहे आधीची, ही बघा, हिला गंज चढलेला आहे, ही नंतर घेतलेली आहे. आणि खाली जे जर्मन दिसत आहे ना, ही जुनी आहे, पण ती अजून किती चांगली आहे बघा. आणि ही स्टीलची असून तिला गंज लागत आहे, म्हणजे त्याच्यामध्ये भेसळ आहे. थोडंसं मी जिरं घेतलेलं आहे आणि थोडंसं लसूण ठेचून घेतला. परवा तूप जे काढलेलं होतं, आधी थोडंसं होतं, गळ्यापर्यंत भरलेलं आहे बाटली, म्हणजे तूप चांगल्या प्रमाणात निघत आहे. आता एक चमच्याभर तुपामध्ये लसूण आणि जिरं मी व्यवस्थित भाजून घेतलं. जवळजवळ 3 चमचे, म्हणजे आजोबांसाठी पण मी करणार आहे, 3 चमचे मी घेतलेलं आहे नाचणीचं पीठ. आता हे पीठ कसं बनवलं काय, हा माझा परवाचा व्हिडिओ आहे, लहान मुलांनी सुद्धा तुम्ही देऊ शकता. हे काय आहे तर हे ताक आहे, मुलाने डीपरला आणून टाकलेलं होतं, त्याचा झाला आहे बर्फ, मला इथं वापरायचं होतं, मी तसंच फोडून आहे ना, जे गोळे झालेले होते ना तयार बर्फाचे, तेच ॲड केलेलं आहे. उकळी यायची वाट बघितली नाही, मी लगेच पीठ वैरून घेतलेलं आहे. आता थोडंसं सुरुवातीला 5-10 मिनिट हाय फ्लेमवर आणि नंतर बारीक ह्याच्यावरती 5 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपण जेवढं जास्त शिजवू तेवढी त्याची चव चांगली होते. हे कोबी जे आहे तो सगळा मी पिळून घेतलेला आहे. आणि मिरी खूप लागतात. गोबी मंचुरी जर बनवायचं असेल तर मिरी थोडंसं असू दे, म्हणजे एक झणका मारणं म्हणतात ना तशा पद्धतीनं, पण जास्त पण नको. थोडेसे एक 7-8 मिरी मी कुटून घेतलेले आहेत. आलं जे आहे ते मी खिसून घातलेलं आहे. परवा जो माझ्याजवळ ठेचा होता ना, तो ठेचा मी याच्यामध्ये घातलेला आहे. त्याच्यामध्ये बघा लसूण होतं, मिरची होती, तुम्ही एक्स्ट्रा वरनं घाला. लाल तिखट घातलेला आहे, तो कुठलाही कलर नाही आहे, मामांचा मसाला आहे. आणि कॉर्नफ्लोअर. हे पॅकेज खूप दिवसापासून आणून पडलेलं होतं फ्रीजमध्ये, मी म्हटलं चला आज याचं काढूया. तर 4 चमचे मी घेतलेलं आहे मक्याचं पीठ, 4 चमचे घेतलेलं आहे मैद्याचं पीठ. मक्याचं नॉर्मल सुट्टंसुद्धा मिळतं, पॅकिंगसुद्धा मिळतं, कुठलं मिळेल ते घेऊन या. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मळून घेतलेलं आहे.
ए आई, कसं झालंय?
एकदम मस्त. तू तर खाऊन बघ की छान झालं.
नाही, मला आंबीला आवडत नाही.
अगं लय चांगलं झालं.
खा तू. युट्यूब मधल्या ताई ज्या आहेत त्या, त्यांनी मला सांगितलं आजीला देताना थोडीशी तुपाची, एक चमचाभर तूप आणि लसूण जिरं चिचून टाक, आंबील करून दे.
हं. मस्त झालंय अगं, लय भारी झालंय.
गोबी मंचुरी खूप सोपी रेसिपी आहे. फक्त हे बॉल तळेपर्यंत आपल्याला, कारण कसं सुरुवातीला हाय फ्लेम, नंतर बारीक ह्याच्यावरती आपल्याला ही करायचं आहे. मी बॉल थोडेसे मोठे केलेले आहेत, तुम्हाला जर जसं आवडत असेल तसं हिशोबानं. मी गुलाबजामुन जसे असतात ना तेवढी साईज ठेवली आहे. याच्यामध्ये काय काय जण दोन दोन करतात.
कोण भज्यासारखंच तोडतं, कोण गोल तोडतं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, वेगवेगळा असू शकतं. मी सगळे तळून घेतले आणि मी बारीक ह्याच्यावर थांबून थांबून व्यवस्थित हे केले. दुसरीकडे घेतली जाड बुडाची, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे 2 चमचे. हा काय आहे तर कोबी बारीकच केलेला होता, म्हटलं आता बारीकच असू दे. 1 चमचा मी घेतलेला आहे कॉर्नफ्लोअर, त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. आणि सॉस सगळे, soya sauce, red chilli sauce, green chilli sauce आणि आपलं टोमॅटो केचप एवढं मी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर मग आपण जी पेस्ट बनवलेली आहे मक्याच्या पिठाची, फक्त 1 चमचा, जास्त नाही, मिळून मिसळून येण्यासाठी. आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे ओतून थोडंसं मी एक स्पायसीपणा यावा यासाठी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. बस त्याला उकळी आली, ते शिजलं की मग यामध्ये आपण आपले म्हणजे बॉल जे आहे ते ॲड करायचे.
आणि ते आंबे तुला पाहिजे का?
माझ्याकडे यायचं नाही, मस्का लावायला तेवढं माझ्याकडे यायचं, कुठं जायचं असं नाही,
भूक लागल्या जेवायला दे.
पप्पाकडे जायचं. हे आलं बघा, लवकर आलंस, 12 म्हणलेलं.
हॅलो हॅलो. ए बाई, पळवून टाकलं आम्हाला. बस बरं झालं लवकर आलो.
खरंच तुम्हाला पळवायला पाहिजे.
बाहेर तर काढायचं.
दीदीचं वजन कमी झालंय म्हणून कमेंट होते ना, त्याच्या मागचं कारण हेच आहे ताई. नो
स्कूलच बदलले स्कूल. असं वाटायला लागलं ती दुसरी वाली होती ती चूज केली असती तर बरं झालं असतं.
मिलिटरी स्कूल आहे ना, चांगलं पळवून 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 पुढं करते. गरमागरम मंचुरी.
आवर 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 आवर.
लावडा कोबी नाही टाकला.
कल सुबह पनवेल निकलना है. आवर.
पनवेल.
अगं बोलण्याची पद्धत आहे. ए हसलं काय या?
आणि आजी आजोबांसाठी बॉल काढलेले आहेत, कारण ते काय असलं खात नाहीत.
वळतंय काय?
आजीला मी दिलेलं होतं, पण काय कोणास ठाऊक, आजी असू दे, आई असू दे, आजोबा असू दे, हे चायनीज वगैरे पसंत करत नाहीत, बाकी काय पण खातील.
माझं भरलंय ना.
छान झाले. अगं तू सुगरणच आहे.
फक्त एवढंच आहे, तिखटाला जरा कमी झाले. झाले व्यवस्थित.
बरोबर.
आज आजोबा लेट आले आंघोळ करून, मग त्यांच्यासाठी पण थोडंसं मी नाचणीचं हे आहे आंबील आणि तुमच्या दादासाठी, त्यांना पण आवडतं, थोडंफार मी दिलेलं आहे. आता जेवढं काही मी बनवलं होतं त्याच्या खालचं सॉस वगैरे सगळं शिल्लक राहिलं होतं त्याच्यामध्ये, आणि मी कोबी ॲड केला. आणि आपला शिल्लक कुठलाही भात असू दे, तो भात घालून अशा पद्धतीने ग्रेव्ही कारणी लावू शकता, खूप चवीला होतं.
हे पार्सल आलेलं आहे. खाल्लंय ना सकाळी नाश्ता, म्हणजे म्हणतात ना सकाळी पोट भरून खावं, दुपारचं जेवण प्रधानासारखं आणि संध्याकाळचं भिकाऱ्यागत दे का माय म्हणून थोडं मिळतं ना, तेवढंच खाऊन बसायचं.
बरोबर बरोबर.
लग्नाच्या अगोदर हेच करत होती काय?
बघा तुमचे दादा काय म्हणतात, लग्नाच्या अगोदर हेच करत होती काय? दोघांची भांडणं बंद करायची बरं का. सुट्टी दिवशी उपदीस गेलेली बरी असते ती शाळेला तिकडं.
हा.
लय वेळ म्हणते ती तरी तुम्ही हाय घरात म्हणून ठीक आहे, 5-5 मिनिटाला भांडणं.
त्याच्या
तर ऑर्डर काय केलेलं आहे, जसं तुमच्या कमेंट होत्या मशीन मागव, तर हे तुमच्या दादानं मागवलेली आहे.
त्याच्या आता आणि काय तो पण.
आपण म्हणतात किती पॅकेजिंग असते त्याच्या आता आणि हायच काय
डोंबर.
तर हे बघ.
दाबायचं आत आणि वर उचलायचं असं आहे.
तर दाबलं.
इथं दाबायचं असं आणि हे वर उचलायचं.
हे बघा, ह्याच्यासोबत हे एक आले, हे क्लिनिंगचा ब्रश आहे बहुतेक.
हा.
आणि कुठे घालायचं?
कसं करायचं?
राव, राव.
मिशन आणले कानाची.
मग ती घालायची कुठं म्हणतोय तर?
कानात.
ते सात पडदे आज घातले पण किती किती पडदे?
मेरे भोला है भंडारी.
हे.
त्याचा आवाज त्यांना कंट्रोलमध्ये
हाय केलाय का?
आपल्याला.
हाय नका करू.
हे लो.
तुम्हाला मी म्हणलं नाही काय ह्याच.
ही अशीच करते बघा. आता बघ, आता येतं ऐकू?
आले की.
काय म्हणते मी?
आता आलं काय?
बर, तू जेवलीस का?
हा.
तू जेवलीस का? तू जेवलीस का?
काय बोललं तर पुन्हा बोला बर बारीक.
तुला तुला घाटकेवाडीला जायचं का?
घाटकेवाडीला
जायचं का?
जायचं का वे?
हा.
येतं ना?
हा.
ऐकू येतं ना? म्हणजे मशीन उपयोग होत्या.
जरा
मशीनचा उपयोग होतोय का?
त्रास नाही काय, पण ऐकू येत नाही एकदम.
हा, आता?
आता मोठा आवाज झाला.
ए आई, तुला जेवायला काय करू दे?
ए, तू
अगं लय मोठा आवाज झाला.
जेवायला काय करू दे?
जेवायला.
आता एवढा आवाज असू दे का?
अजून मोठाच आवाज आहे.
अजून मी मोठा जरा मग केवढा पाहिजे?
आता बघ, असू दे का एवढा?
अजून जरा मोठाच आहे, बारीक करा.
अगं मशीन कशाला घेतली?
म्हणजे तुझं तर रोज कसे करणार हे?
हा. आता बोला बरं.
आता येते का व्यवस्थित ऐकू?
आता नाही येत.
आता व्यवस्थित ऐकू येते का?
बारकं नुसतं हलवू नको.
अगं ती मशीन मोठ्या आवाजासाठीच आहे.
हायवे.
मग तुला मशीन लावायची काय गरज होती? वरडूनच बोलायचंय तर.
मोठा आवाज आहे.
तुला जेवायला काय करू?
मला जेवायला काय करायचं आता, रोज करतात तीच करायचं.
बर, आता हिला काय बोलू? मुंबईची आई येणार आहे.
हा.
मुंबईची आई यायला लागली.
यायला लागले ते?
हा.
कशाला?
तुला भेटायला.
यायला लागले ते, बरोबर.
मुंबईला जाणार का?
नगद बाई, हिथंच बरं.
ऐकू येतंय?
कशाला जाते मुंबई?
अगं मुद्दा म्हणलं येणार नाही.
तो सांग.
नाही का?
तुला ऐकू येतंय का बघायचंय.
हा,
हळू हळू जरा हळू बोल.
दुपारी जेवायला झुणका भाकरी करू का?
आई.
होय.
ए मम्मी, तू हळू बोल जरा.
काय?
झुणका भाकर.
आई.
येतंय. पोती वाचली का?
मम्मी, तू भारीच
तू पोती वाचली का?
होय.
काय होय? तिथेच बस.
हा, तुम्हाला ऐकू येते का आता?
हा, सपट ती खुरसाडून काहीतरी सांगते आणि काहीतरी बोलते, अगदी बरोबर ऐकू येते.
आप्पा, तुम्हाला बोलवलंय मामानं.
मामाने बोलवले, मी जातच नाही.
बोलवले. बर, आता काय विचारायचं यांना? तुम्हाला पिक्चरला जायचं का?
पिक्चरला जायला की काय यायचं फिरून मजा बघून.
बर. आणि तुमची लेक येणार आहे.
नंदा यायचे वे, ती सारखं वापरायचं का?
वापरू शकतो.
अप्पा.
24 तास.
का 24 तास गाणं ठेवायचं.
झोपताना काढून ठेवायचं.
हा, हा,
हा.
आप्पा.
झोपताना काढा, बसल्यावर काढून ठेवा. कोण बोलायला बसला तर.
नशीचं काम असलं मी घालायचं.
हा, हा.
उगाच सारखं ह्याला काहीतरी लागते म्हणजे हे करायला.
काय नाही, लाईट स्क्रीन घातली झालं.
कसं तोंड केलं?
असू दे की.
तुला बापा हे घालायचं आणि बोलायचं तुला कसं कळत नाही.
मग आता आप्पा घेऊन बसणार.
आता का यायचे?
2 दिवसानं येणार आहे.
आज यायचं काय?
2 दिवसानं. काय ऐकू आलं?
नंदा 2 दिवसांनी यायची आहे, 2 दिवसांनी यायची आहे.
आप्पा, तुम्हाला तुमच्या जावयानं बोलवलंय.
कुठच्या जायचं मग? खोतं तिच्या?
नाही नाही, घाटकेवाडीच्या.
गोरखनं मला बोलवले या.
जाणार का?
जाणार की मी आता.
बर.
काय माहिती नाही दोघांना.
त्याला सवय माझ्या चांगली बोलायची, सारखी बोलायची सवय.
आता फोन येतो का तुझ्या मुंबईच्या आईचा?
येतोय.
येतो.
कवा यायची आहे?
कोण?
मुंबईची आहे.
नाही नाही.
तू म्हटली कशी मग?
तिला ऐकू येतंय का बघायला.
एवढं बोललेली येतंय की ऐकू मला.
मग का वरडायला होतीस आम्हाला?
ते एकदम बारीक बोलता तुम्ही घेतले तर ती दिदीला वर ऐकू गेलं मोबाईल मधलं, पण मला ऐकू आलं नाही. वरनं दिदी आली नाही का खाली, ती मग असं असं बटणं दाबून तुम्हाला फोन नीट करून देईल. ठेवते त्या मुलाच्या डोक्याला तापा.
शाने आहे ती का त्यांना डोक्याचा भाग आहे का त्यांना?
हा.
मी गेल्या वेळेला पण सांगितलं होतं, डंकापाशी पोरं नेऊ नका.
पोरं नेऊ नका डंकापाशी.
नाही ठेवाय पाहिजे. आता मला एवढ्या मेंदूला
मेंदूला परिणाम होतो, मेंदूला. हा.
त्या डंकाला वय.
मग आम्ही सांगितलं होतं
हा.
बारकं क्वार
मी.
ते मूल तसं ठेवते ती.
तसंच ठेवते तिथे.
ठेवायचं नाही, मी सांगून आलती. त्याला काय होतंय, त्याला काय होतंयच करते ती घरातली.
ती कशाने किवंडी झाली ती?
माझ्या डोक्याचं हे.
आ
ती किवंडी कशाने झाली ती? त्याच्यामुळे झाली त्या डंकामुळं.
हो, डंकामुळे ही जी
हा.
त्या दगाने केवढी झाली या.
आवाज एक सलग धाड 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 असायचं.
कानात ते हे मिळतं बड, ते बड घालायचे असतात.
हा हा.
आता त्या दिवशी आपण ह्याच्यापाशी साऊंडपाशी बसलो, मी कापूस का घातला?
हो.
तेवढ्यासाठी घातला.
हो हो.
माझी काय ठेवी कुठे बसली सांगू का?
हा.
आपल्या जुन्या घरी.
का?
ती गणपती बघा खाली गेलो का?
हा.
गणपती बघा खाली.
हा.
खाली बाग गेलो, त्या आवाजानं आवाजानं हे कानच बंद झालं.
पंखा लाव.
आणि त्या ह्या इकडल्या कोपऱ्याला मल ठेवायचं, पडेल तिथं मग आत योग डंग चालू. पण त्या मुलाच्या डोक्याला माझ्यापाशी राहत होतं.
वरच्या घरी ठेवायचं.
मी आजारी पडल्यापासून घेऊन जायला लागलो, नाही तर आधी माझं होतं.
बाप्याने तावा तावा बाप्याला काय म्हणजे अशी बसतो, मला मशीन आणणार ती मला.
काय होतंय?
आपा म्हणलं होतं ग, म्हातारी लाजली,
बाप्यानं जाऊन ताव ताव मशीन
काय
आजी लाजली ग.
आणली पंढरपूर.
काय झालं?
आपा म्हणलं कानपाडा देईल बघ मी. आजी लाजली.
आता दूध किती लिटर जाते म्हणलं, ते कशाला घातले का? 50, 40, 20, 5 असं सांगा येत नाही का?
ती लक्ष देत नाही.
त्यांची काय झाले, सवय झाल्या त्यांना काय
सांगा. आ करायची.
हा सवय झाल्या
हा, गपकी.
आणि ते लगेच डोक्यात येत नाही. आम्ही काय बोलतोय का नाही त्याच्यावर लक्ष ठेवायचं.
हा.
म्हणजे ते कानातलं आणि आम्ही बोललेलं हे तुमचं बरोबर होतंय. तुम्हाला सवय कशी झाल्या माहिती काय? मला काय ऐकूच येत नाही असं, त्यामुळे ते तुम्हाला जमाना झाले.
हा.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय कळत.
येते ते येडबडल्या का होते हो,
आता येतोय खरं, मोठा आवाज चांगला येतोय वय.
हा,
येडबडल्या का होते तुम्हाला आता काय
हा.
सवय असतो का सवय?
सवय होसपत्र
हा. आणि ते कसं
ती सवय पडूस तर.
गुंग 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 करते म्हणे, डोक्यात आवाज आहे भुंग गुंग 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 गुंग.
ते ते डंकानं झालंय, डंकानं.
त्याच्यामुळं त्या लवकर कळून येत नाही. डोक्यात आवाज आहे सारखा.
ते सारखा म्हणजे ते तुम्हाला डंगामुळे ते दान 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 केलं ते.
ऐ दान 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 दान, चाकू ठेवा खाली, कात्री ठेवा.
20 वर्ष 20 वर्ष ते डंग चालवलाय. आवड मग राहू दे, झुणका भाकरी कर.
कांदा नाही,
कांदा कसा ना,
संपलं काय?
एकच कांदा आहे.
अरे का कांदा कसा का चेष्टा करता तुम्ही?
आप्पा, दुपारच्या जेवणाला झुणका भाकरी करू का?
कर कर.
पिठलं मी सांगतो तसं करतेस का?
कसं?
आपण तिकडे घालायला गेलो तेव्हा पिठली गेलतं का? फिरायला गेलो तेव्हा, फिरायला गेलो तेव्हा.
सुका सुका झुणका.
त्याच्यापेक्षा जरा ते लय सुकं केलं ना, जरा थोडं सुकं.
हा. हा, करूया की.
म्हणजे एकदम पातळ बी आता खाऊन खाऊन कटाळा आलाय.
सुका झुणका कर म्हणते आता.
आणि जरा कांदा भरपूर घाल.
कांदा नाही म्हणत.
पिठलं कांद्याच्या गोड लागत नाही.
नाही आणायला.
आहे का नाही? कांद्याशिवाय पिठलं
हा.
ही बॅग मध्ये ठेव.
चव देत नाही.
बघा ताईनो, मी बसली, हे बघा.
गोडाच्या नादाला अजिबात त्या म्हाताऱ्याला देऊ नको बघ. ते रात्री दिलेलं पुन्हा खोका लागली होती.
नाही नाही.
ती पेल्यालं.
होय. गोड मी कुठे देते काय?
ती खोका लागली ती रात्री तकडं.
लस्सी लस्सी.
लस्सी लस्सी पिल्यानं खोकाय लागली होय तू?
नाही.
तकडं खोका लागली होती.
एकदा कोरडा खोकला आला होता.
बाळा, काय पाहिजे तुला?
म्हशीचा आवाज बाहेरला घ्यायचा आहे, बाहेरला.
केस इचराय.
हा, चल उठ. आवाज बाहेरला घ्यायचा आहे, खेचायचा आहे बाहेरला. जिथं काही तयार केली मिशेन त्यातला आवाज इथं खेचून घ्यायचा आहे. उठ.
घे घाल. काठी आणू का? जाऊन लांब जाते की मग. चपल्या.
म्हातारं जर बाहेर आणलं हो.
हा हा.
ये म्हणजे बाहेर ये, हवा ये.
हो, जरा बाहेर फिरायला पाहिजे.
ये.
तो मागणं कसं बघत बसलंय मला. आईला हाताला धरून उठवत होतं, चल जरा फिरून या बाहेर, चल त्या शेजारच्या मावशीने बोलवले, चहा प्यायला चल. तर चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. अजून जर आजीसाठी काय काय चांगल्या रेसिपी तुम्हाला सुचत असतील तर मला जरूर शेअर करा. जे चांगलं आहे, बेस्ट आहे, ज्यांच्या घरात वयस्कर लोक आहेत, आजारी आहेत आणि ते कशा पद्धतीनं काय काय देतात, खायला घालतात, मला पण थोडंसं मार्गदर्शन करा. मी या व्हिडिओचा इथेच एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.